नावाने, कोरे साहेबाच्या नावाने,
बागल मॅडमच्या नावाने.
मी जांबीर हाउसिंग सोसायटी, सोलापूर शहर येथील शशिकांत विठ्ठल बेरुणगी, जांबीर हाऊसिंग सोसायटीमध्ये तोतया चेअरमन यांनी दस्तऐवज खोटा करून सुमारे 8 लाख रुपये घेऊन संस्थेस फसवलेला आहे. त्याकरिता तेथील उपनिबंधक कोरे बागल मॅडम पाठीशी घालून निवडणूक प्रक्रिया राबवलेली आहे. त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
मी चंद्रकांत ज्ञानेश्वर वाघमारे, जामीर सोसायटीतला मूळ सभासद आणि सदानंद सदानंद कट्टीमणी हा बोगस चेअरमन होऊन खोटी कागदपत्र सादर करून शासनाची जागा जी आम्हाला मोफत मिळाले तो विक्री करून त्याच्यावर भ्रष्टाचार करतोय आणि आमच्या दलितावर अन्याय अत्याचार करतोय, दलिताच्यावर अन्याय अत्याचार करतोय आणि हा त्याचा फार मोठा अपराध आहे. या अपराधाला जर तुम्ही मोकळं सोडलं तर अनेक ठिकाणी येणं असं प्रकार करणार. तर याच्यावर कुठलीही दया न करता याच्यावर तुम्ही ताबडतोब कारवाई करावी आणि त्याला ताबडतोब शासनाच्या ताब्यात देऊन त्याला अटक करावी.
मी विनायक नामदेव ढाले, जांबीर हाऊसिंग सोसायटी, मुस्लिम पाचापेठ. ही सोसायटी मागासवर्गीयची असून या सोसायटीचे उद्घाटन माननीय स्वर्गवासी बाबू जगजीवनराव यांनी 1957 रोजी स्थापना केलेली आहे. या सोसायटीमध्ये तोतया शिवानंद नारायण कट्टीमणी हा बोगस चेअरमन, मी स्वतः चेअरमन आहे. सर्वांना दमदाटी करीत असतो व मी सहकारामधला महामेरू आहे आणि माझे सगळे राजकीय लोक संबंध चांगले आहे. मला माझं कोण काय करत नाही म्हणून त्यांनी सर्वांना दमदाटी देत असतो आणि
त्यांच्यावर गुन्हे दाखल आहे.
त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
फसवणुकीचे.
फसवणुकीचे गुन्हे व्हायला पाहिजे. भूमाफिया म्हणून गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. नसेल तर आम्ही आमरण उपोषणास बसू, एवढं सांगून मी माझे दोन शब्द
लोक
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.